बातमी पंढरपूरमधून. आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातून लाखो भाविक वारकरी या पंढरपूर नगरीमध्ये दाखल होताना दिसत आहेत. त्याच पद्धतीने प्रत्येक गावामध्ये, गावखेड्यामधून या दिंड्या या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेनं प्रयाण होत आहेत. अशाच पद्धतीने उमदी येथील जगद्गुरू श्री मोनेश्वर दिंडी सोहळा ही सालाबादाप्रमाणे याही वर्षी पंढरपूरकडे प्रयाण झालेले आहे आणि जात असताना बस स्थानकाच्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी केळी आणि पाणी देऊन त्यांचे स्वागत केलेले आहे. म्हणजे हा एकीचा सोहळा पंढरपूरकडे जात असताना लाखो भाविकांच्या मनामध्ये एक पंढरपूरच्या पांडुरंगाची आस आणि मनात शुद्ध भाव ठेवून या पंढरपूरच्या दिशेने हे वारकरी नित्य नियमाने या ठिकाणी जात आहेत. त्यामुळे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात लाखो भाविक भक्त या ठिकाणी दाखल होताना दिसत आहेत. आषाढी एकादशी या दिवशी वारीचा अंतिम दिवस आणि हा दिवस म्हणजेच रविवारी आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी आपल्या विठुरायाची भेट घेण्यासाठी पैदल वारी करत पंढरपूरचे विठ्ठल हे साक्षात विष्णू भगवानच आहेत आणि हा आषाढी एकादशीचा दिवस म्हणजे भगवान विठ्ठलाला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी विठ्ठलाचे दर्शन घेतल्यास अत्यंत पुण्यकारक मानले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी पूर्ण पंढरपूर माऊली माऊली, ज्ञानोबा माऊली, तुकाराम या नावाच्या गजरात पूर्ण पंढरपूर दुमदुमून जाते आणि या दिवशी विठू माऊली हा आपल्या प्रत्येक वारकऱ्यांची भेट घेण्यासाठी उभा असलेला पाहायला मिळतो. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून का महाराष्ट्र भारतभर या भारताच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक या पंढरपूर नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. आणि रविवार 7 जुलै हा आषाढी एकादशीचा मुख्य दिवस आणि या ठिकाणी विठ्ठलाची सेवा करत या ठिकाणी विठ्ठल दर्शनासाठी या ठिकाणी पंढरपूर नगरीमध्ये लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. पाहूया या वारीचा एक नजारा.